हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
त्याला काय करायचं ते करू द्या, पण ही कमिटी अख्खी मी जमा केलेली आहे, मी सगळ्यांना एकत्र केलेले आहेत. आणि मी एकत्र केल्यामुळे एक माझी इच्छा आहे का बाबा मग लास्टचा वर्ष जो आहे तर मग तो त्या निश्चित अण्णांना तो द्यावा, ते दुःख हे घ्यायला, पुरस्कार घ्यायला. तर काय पुरस्कार घेतो म्हटलं, लाज वाटायला पाहिजे होती आपल्याला तो पुरस्कार घेताना. काय रोजच्या रोज 2 दिवसात 4 दिवसात बोंबा बोंब आहे का कचरा इथं पडलाय, कचरा तिथं पडलाय, पाणी नाही आला, अमका नाही झाला, का कॉपी आली, ह्या त्या नाही, काय नाही काय तरी चालूच असते ते.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी बाळू जगे. आज ही बनवण्याचा कारण असा, आता 26 जानेवारीला त्या दिवशी सेक्रेटरीने त्या दिवशी 26 जानेवारीला चेअरमन लडकू बुधाजी पवार यांचा राजीनामा लिहिला आणि सयाजीरावांनी सही केली त्याच्यावरती, राजीनाम्यावरती. काय हरकत नाही, पण थोडासा अंतर्गत अशी माहिती मिळाली का दुसऱ्या कोणाला ती तशी बसवायचं आहे म्हणून, सातवीला बसवायचं आहे आणि कोणाला बसवायचं आहे. पण माझी इच्छा होती अशी, माझी होती इच्छा का निश्चित भाऊसाहेबांना एक वर्षाकरता तिथशी चेअरमन म्हणून बसवावा. ठरलेला होता सुहास दामोदरेच्या बरोबर. त्यावेळेला सुरेश रोटे होता, कृष्णा बिडवी होता त्याचा मामा, आणि सुहास रोटे पण होता. व त्यांनी विचारलं मला, तर लास्टचं वर्ष काय करणार? तर बोलू हो तू दामोदराला सांगितलं. तर त्याने ते रोटेकडं बोट दाखवलं का त्याला होऊ दे. मी बोललो नाही, तो आता 3 वर्षाकरता सेक्रेटरी झालेला आहे, नाही तू हो असं सांगितलं होतं.
तर मग नंतर काय, त्यांनी सेक्रेटरी आमचा हुशार, एकदम हुशार, का मग त्यांनी बघितलं याला कसं तरी फिरवा फिरवी करून खूप त्यांनी खूप म्हणजे याला चढो त्याला चढो, काय ते चढू दे त्याचा त्याला, शेवटी सच्चाई सत्य समोर येते. खोटा किती पण आपण हे केला तरी लास्टच्या क्षणाला सत्य हे सत्याचाच विजय. त्याने बऱ्याचशा गेम खेळला तो, बऱ्याचशा माझ्या बाबतीत पण लोकांना सांगितला, लोक माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न केला, पण लोक आज तुटतील, पण जेव्हा ते त्यांना खरा समजेल त्यावेळेला लोक पुन्हा विजय माझाच होणार. आणि असा काही वेळा झाला आहे सुद्धा. ठीक आहे, त्याला काय करायचं ते करू द्या, पण ही कमिटी अख्खी मी जमा केलेली आहे, मी सगळ्यांना एकत्र केलेले आहेत. आणि मी एकत्र केल्यामुळे एक माझी इच्छा आहे का बाबा मग लास्टचा वर्ष जो आहे तर मग तो त्या निश्चित अण्णांना तो द्यावा. ते दुःखी पण आज दुःखी झाले, ह्याच्या आधी पण मी प्रयत्न केल्यात, सांगण्याचा प्रयत्न केला, तेही जाऊन काही लोकांना भेटल्यात, तर लोकांनी पण त्याचा विचार करावा आणि द्यावा त्यांना निश्चितांना. नाही दिला तर पुढे माझ्याशी गाठ आहेच, एक वर्ष बाकी आहे अजून काय. आणि दुसरी गोष्ट, आता ते पवारला पण माझ्या विरोधातच केलं आहे, विरोधात करून मला काय फरक नाही पडत. बाळू जगे बोलतात, एक गेला तर चार आणणार, तो माझा स्वभाव आहे. अरे पण ठीक आहे, काय बघूया. तर त्यांनी करावा नाही तर मग मी बाकीच्या गोष्टी पण माझ्या हातात आहेत, मग सेक्रेटरीच्या पण आहेत, त्या रोठेच्या पण आहेत, बाकीच्या पण आहेत, काही शिक्षकांच्या पण आहेत, काय काय आहे. मग मला ते करणं भाग पडेल. आणि भाग पडल्याच्या नंतर मग मला लोकांनी जेणेकरून दोष द्यावा नाही का यांनी असा का वागला म्हणून, कारण ह्या वेळेला मी जमा केलेले आहेत लोक, आणि मी जमा केल्यामुळे त्यांनी तो मी सांगतो निश्चित आहे भाऊसाहेब म्हणजे निश्चित आहे भाऊसाहेबच, नाहीतर मग ठीक आहे, जे कुठं गोष्टी होतील तर त्याच्यात माझा दोष नसणार. पुन्हा चेअरमन साहेबांनी पण थोडासा विचार करायला पाहिजे होता का बाबा हा सांगतोय, नाहीतर चेअरमनांनी समजायलाच पाहिजे होता. तरीसुद्धा काय हरकत नाही, मला काय फरक नाही पडणार. मला एवढं लक्षात येईल माझ्या का मी कोणासाठी काय काय केलं आहे आणि आता लोकांनी माझ्यासाठी काय केलं आहे. मी केलं ना, सगळ्यांना जग जाहीर आहे, सांगेल पुढच्या याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला. पुन्हा दुसरी गोष्ट आता अशी आहे की बाबा मला आमच्या गावाला चांगले चांगले पुरस्कार मिळतात, लोक देतात साले ते आता साले बोलतोच मी, येतो तोंडामध्ये, कधी झोपलेले असतात का कसे असतात ते, तर कसलंही आता वारंवार कचऱ्याच्या बाबतीत मी स्वतः पण बोललेलो आहे, मी स्वतः पण सांगितलेलं आहे की बाबा कचऱ्याचा तिकडे तिकडे मी स्वतः 2 महिने माझ्या जागेत कचरा टाकायला त्यांना जागा दिलेली होती ग्रामपंचायत. तर 2 महिने ते बोलवत होतो टाका तुम्ही म्हणून. पुन्हा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. ज्या वेळेला एक प्लास्टिक बंदी करायची म्हणून सांगितला होता, त्यावेळेला व्यापारी मंडळांना बोलवले होते त्यांनासुद्धा. तर त्यावेळेला व्यापारी मंडळाचे लोक, अध्यक्ष सगळे, काही कमिटीतले लोक असे सगळे होते, उपाध्यक्ष सगळे होते. ते असताना सुद्धा मी बोललो होतो, अरे बाबा हे नेहमीचं कचऱ्याचं चाललेलं आहे, तर आपल्याला कुठेतरी कचऱ्याचं परमनंट त्याच्यावरती तोडगा काढण्यासाठी कुठेतरी जागा घेऊया आपण ग्रामपंचायतीने. सरपंच मला त्यावेळेला अक्कल शिकवतो का आपल्याला घेता येत नाही म्हणून, मग ते हे करायला लागेल आपल्याला, बक्षीसपत्र घ्यायला लागलं. अरे बाबा बक्षीसपत्र घे, पण घे ना, काहीतरी कर ना. तर बक्षीसपत्र मग जागा कुठे आहे? तर त्यावेळेला माजी सभासद काळूराम पवार म्हणून, काळूराम शंकर पवार हा होता. तो जागा आहे, घ्यायचा एका घ्यायची एका बघा पहिले जागा आहे, 18 एकर जागा आहे एका ठिकाणी, तिथनं जवळच आहे, 4-5 किलोमीटर अंतरावरती आहे, 5-6 किलोमीटर अंतरावर. तर संदीप पाटील माझ्याबरोबरच होता. तेव्हा संदीप पाटलाला बोललो, संदीप पाटील बोलतो का ठीक आहे, काय हरकत नाही, एवढी कशाला. अरे बोलो पुढे गाव वाढतोय, परिसर वाढतोय, तर उद्या लोकं पण तिथे जर आली तिथं कचरा टाकायला तर लोकांची पण व्यवस्था होईल. आणि आपल्याला कुठं फुकट द्यायचे, आज आपण पैसे मोडणार आहे तर आपण उद्या त्या गावांकडनं पण आपल्याला पैसे घ्यायचेच आहेत. एखादा प्लॅन बसेल तिथे, प्लॅन बसल्याच्या नंतर बाबा झाला का काय करता येईल ना तिथे, एक काही लोकांना काम मिळेल, रोजीरोटी मिळेल, रोजगार मिळेल लोकांना, खत तयार होईल, काही त्याचा होईल ना. सांगण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत काय नाही, कचऱ्याची सगळ्या बाबतीत बोंबाबोंब आहे. पाण्याच्या बाबतीत कोण बोलतो कोका कोला आला, कोण बोलतो कॉफी आले, तर कोण बोलतो काय आला, सगळ्या पाण्याच्या बाबतीत, रस्त्यांच्या बाबतीत, गटारींच्या बाबतीत, सगळ्यांच्या. आणि मी मागणी केली पुन्हा ग्रामपंचायतकडे, मी आज एवढे महिने झाले आणि मी जो राजीनामा द्यायला जो तयार झालो होतो त्याला कारणच हे होता का कामं होत नाही तर मी तिथे राहून काय करायचं. तर मी त्यांच्याकडे मागणी पण केली, आत्ता जी कामं चालू आहेत ग्रामपंचायत फंडातनं आणि जी झाल्यात मला त्याची ते सगळे वर्क ऑर्डर पाहिजे, मला इस्टिमेंट पाहिजे, त्यांची काढलेली बिलं पाहिजे, हे सगळं मला पेपर पाहिजे. आणि आत्ता 2 जिल्हा परिषद फंडातनं जी कामं चालू आहेत मला त्याची पण वर्क ऑर्डर पाहिजे, इस्टिमेंट पाहिजे, त्याचा टेस्ट रिपोर्टला पाठवायच्या वेळेला पण मला थोडंसं माहिती दिली पाहिजे, बाबा कुठून खोदला आहे, किती खोदला आहे, टेस्ट रिपोर्ट करता पण काय यांनी पाठवलेलं आहे.
खरोखर तिथनं खोदून पाड. माझा लक्ष आहे, तुम्ही मंडळींनी जो माझ्यावरती विश्वास टाकून ते तशी जो मला पाठवला आहे त्याप्रमाणे जेवढा माझ्या बुद्धीला कळते तेवढा मी करण्याचा प्रयत्न करतोय. ते पण अद्यापर्यंत काही मिळालेलं नाही. आता मी तर आणला नाही, अचानक आमची भेट झाली म्हणून, नाही तर तुम्हाला दाखवलं असता. कचऱ्यावरती निव्वळ कचऱ्यावरती जवळजवळ 40 लाखाच्या पुढे खर्च झाला आहे. आणि ती जर जागा तो काळूराम पवार जो म्हणत होता, तर मी त्याला विचारलं, म्हणलं काय रेटमध्ये मिळेल रे? तर बोलतो मिळेल 5 लाख रुपये एकरी परत. आदिवासीची जागा आपल्याला 5 लाख रुपये गुंठ्यानी पण मिळायला मुश्किल आहे, तर थोडी बाहेर पण आहे. तर बोलो मग ठीक आहे ना, 8 5 90 लाख रुपये होतात, बाकी केलं कमी पण होईल. आणि ती जागा आपल्याला घ्यायची, घ्यायला पण काय हरकत नाही, काही ती तशी होत नाही, काय चालत नाही. मागच्या वेळेला असंच जायचं होता कंपनीमध्ये, विचारला गेला मला, आज संध्याकाळी फोन करतात का उद्या जायचं 10 वाजता. अरे काय आहे काय ते, तर मला ते काय पटलेलं नव्हतं. आणि मग काय घ्यायचं, तर मी मागच्या याच्यामध्ये पण बोललो आहे का 6 गाड्या घ्या, 6 वॉर्ड आहेत आपल्याकडे. आता मागच्या ह्याच्यात पण बोललो, आता पुन्हा रिपीट करतोय. तर काय ते व्हायचं काय लक्षण दिसत नाही. तर ही मीटिंग पण तुमची जनरल सभा ही पण फेल गेलेली आहे. काय हा कुठे गेलता ते हे घ्यायला, पुरस्कार घ्यायला, तर काय पुरस्कार घेतो उलटा लाज वाटायला पाहिजे होती आपल्याला तो पुरस्कार घेताना. रोजच्या रोज 2 दिवसात 4 दिवसात बोंबा बोंब आहे का कचरा इथं पडलाय, कचरा तिथं पडलाय, पाणी नाही आला, अमका नाही झाला, का कॉपी आली, ह्या त्या नाही, काय नाही काय तरी चालूच असते ते. तर माझं तरी म्हणणं होता का आता बस झाला, किती लोकांच्या फसवणुका करायच्या, फसवणुका बस झाला. आता सरपंचाला पण थोडीशी वाटायला पाहिजे का बाबा काय आपण करतो आणि काय करण्याच्या परिस्थितीत आहे. बघा भरपूर गोष्टी आहेत, खूप आहे माझ्याकडे, फक्त एवढंच का कुठल्या पद्धतीने जायचं. मी जर जायला लागलो तर शाळेच्या बाबतीत पण खूप जुन्या जाईल, 15-20 वर्षापासूनचं अगोदरचं जाईल, 17, 18, 15 वर्षाच्या पूर्वीपासूनचं जाईल. आणि ते घेतोच मी, घेणारच. काय का विद्यार्थी किती होते, शिक्षक विक्षक काय ते सगळं मागच्या ह्याच्यामध्ये बोललेलोच आहे. पुन्हा लागला तर तुम्हाला स्मरण करून द्यासाठी, ते पुन्हा लागला तर पेपर घेईल, पुन्हा जाईल आणि मग माहितीच्या अधिकाराखाली पण जाईल. ग्रामपंचायतमध्ये पण तसं खूप सारं आहे, नाही असं नाही, जाईल 20 वर्ष परत. मागच्या ते काय तुमच्या ते हे होत्या याला एफड्या विफड्या काय होत्या, त्या एफड्या तुटल्यात, त्या कशा तुटल्यात, काय तुटल्यात. शाळेमध्ये पण आमच्या एफड्या तुटल्या होत्या मागे, त्यावेळेला पण मी बोलून दाखवला होता हे असंच ह्याच्यामध्ये काही एफड्या कशा तुटल्या, एवढा पैसा जर आपल्याकडे येतो, पैसा सगळा काय, तर त्या कशा तुटल्या. तर आता एफड्या काय तुटल्या नाही, तुटल्या मागेच तुटलेल्या आहेत, त्या आपण काढील का ते कशा तुटल्यात, कुठे खर्च झाल्यात, काय झालं आहे. लागलो मागे तर काढणार, मग गप्प बसणार नाही. तर त्याकरता जे काय चाललं आहे ते बरोबर नाही चाललेलं. गाव सुधरवा ना तुम्ही, गाव सुधरवा, संधी आहे तुम्हाला, गाव सुधरवा. आणि तुम्हाला सरपंच साहेबांना मी काही वेळा सांगितलं आहे, जरी मी एकटा अपक्ष निवडून आलो आहे तरीसुद्धा तुम्ही एनी टाईम कधी पण मला फोन करा, मी त्या त्या ठिकाणी हजर राहील. ते पण त्यांनी पण कामं केली नाही असं नाही, पण कामं करताना त्यांचे ते करायचे. मग कोणी चैन कप्पी ओढतो, तो कोण त्या नट बोल्ट टाईट करतो, तो कोण काय करतो, ते करत होते, करत कोण होते नाही केलं असं पण नाही. पण तुम्ही बाकीच्या पण गोष्टी करायला पाहिजे ना, आम्ही काय मानतो, आम्ही काय सांगतो ते काय, तर ते राहायला बाजूला. आणि तुम्ही हे पण सांगितलं आहे का तुम्ही गाव सुधरवा, अर्ध्या रात्रीची मला बोलवा, मी येईल तुमच्या मदतीला. आणि जर तुम्ही गाव सुधरायचं ना, हे जाऊन ते हे घ्यायचे, पुरस्कार घ्यायचे, काय अर्थ आहे? तुम्ही गाव सुधरवा. जसा मागे भेरेंचा नागरी सत्कार लोकांनी केला होता गावानी, काही लोकांच्या पोटात पण दुखत होता त्यावेळेला, माहिती पण आहे काही लोकांना का पोटात दुखत होता, पण आम्ही ठामपणे राहिलो होतो आणि त्यांचा नागरी सत्कार ते करून घेतला, झाला केला लोकांनी. तुम्ही चांगली कामं करा, गाव सुधरवा, गावाचा चांगला कायापालट चांगल्या प्रकारे करा. तुम्हालाही नागरी सत्कार करायला आपण तो सत्कार घ्या ना गावाचा, नागरी सत्कार आपण तो करायला लावू ना लोकांना, सांगू, आम्ही तरी सांगण्याचा प्रयत्न करीन नागरी सत्कार करण्याच्या बाबतीत, लोक पण करतील जर गाव खरोखर तुम्ही सुधरवलं तर. आणि जर आपण बोललो का नाही जायचं ना, फुकटचा काय घ्यायचा ना, मी झालो, मी ह्यो, मी तो, अरे काय असं नका करू. तुम्ही आता गावाच्याच मागे राहा, गावाचाच विकास करा. कोण म्हणतो विकास नाही करायचा? तुम्हाला तसं विकास करायचाच आहे, विकासच करायचा आहे. आणि ते मागे झालं तुम्ही 4 वेळा, आता हे चौथा टाईम आहे तुमचा, मागे तुम्ही 2 वेळा पण होते, नंतर पुन्हा सभासद म्हणून होते. पण आता जर आपल्याला खरोखर तुम्हाला जर काय करण्याची इच्छा असेल तर तुम्ही गाव सुधारण्याकरता जे तुम्ही कराल, आम्ही तुमच्याबरोबर राहू, लोकं पण तुमच्याबरोबर राहतील, कोणी तुम्हाला मनाई नाही करणार, कोणी तुम्हाला आडवा नाही जाणार. करूया सगळ्यांना आणि करा करा, तर हीच संधी आहे. आणि ही मला पण एक संधी मिळालेली आहे, काय तर बाबा चला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने करता येईल मला पण. म्हणून आता काय जास्ती बोलत नाही, बघूया काय होते ते, नाही तर मी गप्प बसणार नाही. मागे एक वेळा सरपंच साहेबांना सांगितलं आहे, माझ्या वाटे जाऊ नका, माझ्या नादाला लागू नका, हे दुसऱ्यांदा सांगतो, तुम्ही काय करा गावासाठी, काय करता येईल तेवढा करा, दिवस रात्र करा, आम्हाला जोडीला घ्या. नाही घेतलं तर भले तुमचा तुम्ही करा, पण ते करा. नाही केला तर मग आता हे दुसरा झाला आहे, तिसऱ्या टायमाला बाकीचं सांगायचं नाही. मग आपल्या माझ्या माझ्या पद्धतीने मी चालेल आणि चालेल बोलतो ते करतो. बाळू जगे आमच्या लोकांना पण माहिती आहे, शाळेतल्या लोकांना पण माहिती आहे, बाळू जगेच करतो, बाळू जगेच बोलतो आणि करतो पण. म्हणून त्या शाळेतल्या लोकांना पण माझी पुन्हा विनंती आहे का त्या निशित अण्णांना द्या, एक वर्ष आहे द्या. एक चाक त्यांचा आता निखळलं आहे, मी आता त्यांच्याकडे जाऊन बसून आलो काय, तर द्या त्यांना. कशाला तुम्ही ओढाओढ तानातान करता? दिलं तर बरं राहील आणि द्यावा, नाही दिला तर शेवटी पुढची गाठ माझ्याशी राहील. I am Balu जगे, गाठ राहील. सत्यमेव जयते. इथं संपवतो. जय हिंद, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.